चला मग मित्रांनो, तुम्हाला पाहू शकता आपल्याला आपल्या शेतावरती भरपूर अशी आपण ब- आले होते म्हणजे रोप खणायला आणि त्यांची थोडी म्हणजे आपण विचारणार भाऊ कसं वाटलं आपल्या शेतामध्ये येऊन.
बिलकुल बिलकुल, खूप मजा आली, खूप छान वाटलं. आम्ही मुंबईवरनं आलोत, अं, तिकडे नोकरी वगैरे करतोय, बट तिथे येऊन बघायला भेटलं की शेतीमध्ये काय मेहनत आहे, मजा वाटली.
त्यांच्या
आणि आमच्यासोबत खूप सारे मित्र आहेत तिथे, डॉक्टर लोक आहेत. I think they should have enjoyed it. तुम्ही बोलू शकता.
चला या हो सर तुम्ही या.
चला, thank you thank you thank you.
चला मग.
हम लोग मुंबई से आए, टाटा ग्रुप से आए, टी सी एस से. हमें मजा आया आप लोगों से सब मिलके, आपका गांव देख के. बहुत सुंदर गांव है आपका और आपका तो दबदबा तो पूछो मत, बहुत ही सुंदर है और बहुत प्यारे लोग हैं. हमें अच्छी तरह खातिरदारी किया आप लोगों ने. Thank you. हम वापस आएंगे इधर. Thank you.
या या सर या.
ये एक बहुत ही यूनिक एक्सपीरियंस है. इसके पहले हमने ऐसा कभी नहीं देखा था. हमने जो सुना था जुन्नर के बारे में, जैसा सुना था, ये बहुत अच्छा है. मानसून में हर एक बंदे को यहाँ आना चाहिए, इसका यूनिक एक्सपीरियंस एंजॉय करना चाहिए. इतना ही मैं कहूँगा.
मॅडम या मॅडम.
सर सांभाळून सांभाळून.
खूप छान एक्सपिरियन्स होता. अगदी लहान असताना अ, शेतात थोडंफार काम करणं काय असतं ते माहिती होतं, पण त्याच्यानंतर अ, अगदीच विसरलो होतो. पण आता हा एक्सपिरियन्स घेऊन खूप छान वाटलंय. अ, प्रत्येकाने हा एक्सपिरियन्स घेतलाच पाहिजे. तर thank you.
आपल्याकडं
सर
निसर्ग नाही, स्वर्ग आहे स्वर्ग.
Thank you sir.
आम्ही जंगलात राहत होतो, आम्ही स्वर्गात आलो. Thank you very much.
ग्रुपचे आहे आणि हे आपल्यासाठी आपल्या शेतामध्ये म्हणजे आवणी करायला म्हणजे भात खणण्यासाठी आलेले आहेत. हा शेतामध्ये
हाँ, आपका लेंस ही खुला है.
जरा हळू हळू.
आ जाओ, चलो चलो.
तर शेताकडे निघाले तर भात लावायसाठी. पाहू शकतात आपल्याकडे भात आणि रो म्हणजे रोप खणण्यासाठी भरपूर अशी अ, बाहेरून टीम मागवलेली बघा. ही आहे मोठी टीम टाटा कंपनीकडून, टाटाच ना, हा तिकडून मागवले रोप करण्यासाठी. कारण कसं यमुनाबाईला रोप खणायला होईना, त्याच्यामुळे मग एवढी भरपूर अशी टीम रोप खणण्यासाठी आणलेली आणि इकडं रोप खणायचं काम चाललेलं. मित्रांनो समोर आहेत आपली गावातली भरपूर अशी आणि इथं समोरच मदर आहे कागदावाली आणि भरपूर अशी आणि इकडून आपल्याली मुंबईकडून अ, माणसं मागवलेत आपल्याला आवणीसाठी बघा.
हे बघा, पाहू शकतात. स्विच स्विच हे बघा समोर असे आणि वरतून पण येतात. येरणा घ्या, येरणा घ्या. हे बघा, सुलाबाईंना येरणा दिलेले तर एक्सप्रेस.
यस,
आणि अजून भरपूर अशात.
ऐसा लगाते लगाते ऐसे लगाओ उधर.
वो पता नहीं, फोटो निकाला है मेरे को उतना मालूम है. सीखना सीखना वीखना छोड़ो.
फोटो वाला आएगा अभी. फोटो वाला.
अरे जास्मिन का एक मस्त है, फोटो निकालो जास्मिन का.
उनका फोटो लेना.
बहुत चालू करा.
अरे ये उसके कैमरे है. अजीश, फोटो मिला ना मेरा?
वज सावका जरा.
अरे बापरे, खूपच. अरे.
हे बघा, पाहू शकतात आणि भरपूर अशी टीम रोप खणायला आलेली. अ, आपल्या बाळाजा कुठली गँग आणली? हा, कर्नाटक. हे बघा, रोप खणायसाठी मागवलेत आपण.
खाली असंच टाकायचं, असं बनवून टाकायचं.
मॅडम, इकडे बघा.
लावणार कधी तुम्ही?
मॅडम.
ती लावली कुठे करायची?
मॅडम, अ, मॅडम खणताना बघा बरं का.
वरती करा.
मॅडम, ये वरती बघा. हा, व- वरती बघा.
तो मतलब बुआई हो रही है.
तुम्ही बघू शकतात, मॅडम रोप खणायला लागलेले आहेत आता.
मेरा हो गया जाओ.
मदर बघ. चला भाई, म्हण ना गाणं.
माती नाही निघत हो काही. कसं करायचं अजून? सोडून देऊ ना?
हा.
हो हो.
मॅडम, तुम्हाला हे आवणी पहिल्यांदाच करतात का?
हो, पहिल्यांदा केली लावणी.
अं, तुम्हाला हे कसं वाटलं बा आवणी करताना म्हणजे?
छान वाटलं, अं, चांगलं वाटलं, मजा आली ऍक्च्युली.
ॲक्च्युली चांगली म्हणजे तुम्हाला पहिलं पहिल्यांदाच स्प्रे म्हणजे म्हणजे आवणी करायचं आणि तुम्हाला याच्यात म्हणजे चांगलं असं वाटलं.
हो हो हो.
प याच्या अगोदर कुठं?
नाही, लहान असताना गावाला केलं होतं थोडंफार, पण अं, आता जरा जास्त मजा आली.
हां
आता कळतंय तर अजून मजा येते करायला.
हां बरं, thank you madam.
Thank you, या एक्सपिरियन्ससाठी thank you.
हां, ठीक आहे. हे आता हे भरपूर असे आपल्या शेतावरती आलेले आहेत, पण मू- मूठ पण भरपूर झालेले आहे. आता मूठ काढायला लागते आपल्याला.
ज्योति, ज्योति, अब चलो.
भरपूर अशी टीम आपण मागवली ती अं, आवणी हे करायला. आता ते हे झालेले आहेत, आता ते चाललेले आहेत खाली. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला आवडला असेल ना, आपल्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, धन्यवाद, thank you. चला, केला का बंद?